नमस्कार, आज मी जात आहे उत्तर प्रदेशमधल्या मिर्झापूर डिस्ट्रिक्टमधल्या चुनारगड येथे. पहिले बघायला मिळते ती विहीर. तुम्ही 90s kids असाल तर तुम्हाला कहाणी चंद्रकांता की ही सिरियल नक्कीच आठवत असेल. त्यातली जी राजकुमारी चंद्रकांता आहे ना, ती इथे आंघोळीसाठी यायची अशी वदंता आहे. आणि हा जो पॅसेज पाहताय, हा जो दरवाजा आहे इथला, इथून उतरून सरळ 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 जात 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 त्या विहिरीपर्यंत पोहोचता येतं असं आम्हाला तिथे सांगतात. नंतर मी पुढे गेले कालकोठरीमध्ये आणि मला त्या क्रूर सिंहाची आठवण आली. यक्कू यक्कू, <laughs> त्यांनी इथेच तिला कोंडून ठेवलं होतं असं तिथल्या आमच्यासोबत जे सर आले होते त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. ही जी कालकोठरी तुम्ही पाहताय ना, ही नंतर इंग्रजांच्या काळामध्ये म्हणे आपले जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांना बंदिस्त करून ठेवण्यासाठी वापरण्यात आली होती. इथून वरती येता येता मला असं वाटलं, बाप रे, कुठून निघाले मी. फायनली मला उजेड बघायला मिळाला. इतके त्या कालकोठरीमध्ये अंधार झालेला होता. त्यानंतर तिथून सरळ निघून आम्ही
अभी सराफत मंडप में यहाँ शादी नहीं हुई।
छान
अच्छा। आला जो है, जो आला हुआ तो।
हे जे गृहस्थ आहे हे तिथले गाईड आहेत आणि ते आम्हाला हे सगळं सांगत होते. आणि इथून छान गंगा नदीचं दर्शन होत आहे.
मुंह पे पूरा काला आ रहा है. ये है रानी का झरोखा.
राणीचा झरोखा पाहिल्यानंतर तिथून वरच्या मजल्यावर आम्ही नंतर गेलो आणि आहा हा, काय सुंदर गंगा नदीचं दर्शन झालं. पवित्र गंगा नदी काय सुंदर दिसते. आणि इथून वरती आल्यानंतर अचानक आम्हाला इंद्रधनुष्य सुद्धा दिसला. वाव! अशा पद्धतीने हजारो वर्षांपूर्वीच्या राजकुमारी चंद्रकांताच्या आठवणी ह्या चुनारगड किल्ल्याने जतन करून ठेवल्या आहेत.
बहुत सही जगह है पर.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.